पानिपतच्या लढाईत पेशव्यांचा झालेला पराभव आजही अधेमध्ये चर्चेत येतच असतो. भारताच्या राजकारणातला एक पराभव असा चर्चेत येत असतो. तो पराभव म्हणजे 1977च्या लोकसभा निवडणुकीत झालेला इंदिरा गांधींचा पराभव. आणि हा पराभव कुठून झालेला तर त्यांच्या रायबरेली मतदारसंघामधूनच. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. हा निकाल देशाचं राजकारण हादरवून काढणारा ठरला होता. इकडे रायबरेलीमधून इंदिरा गांधी पडल्या तर तिकडे त्यांचे पुत्र संजय गांधी हे देखील अमेठीमधून पराभूत झालेले. कधी काळी गांधी घराण्याच्या ताब्यात असलेल्या या दोन्ही जागा आज पुन्हा चर्चेत आल्या आहेत. अमेठीमधून राहुल गांधींनी माघार घेतली आणि रायबरेलीतून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. प्रियंका गांधी निवडणूक लढवणार नाहीत असंही यावरून स्पष्ट होतंय. इंदिरा गांधींचा पराभव झाला त्याच रायबरेलीतून राहुल गांधी आता निवडणूक लढवणार आहेत. पण इंदिरा गांधींचा पराभव झाला असं रायबरेलीमध्ये काय घडलं होतं? निकालानंतर इंदिरा गांधींनी स्वतःला का कोंडून घेतलं होतं? इंदिरा गांधींच्या या पराभवाची कहाणी पाहूयात. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. 1971 मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत इंदिरा गांधी रायबरेलीमधून निवडणूक जिंकल्या होत्या. याच निकालापासून इंदिरा गांधींच्या पराभवाची कहाणी सुरू झाली होती. झालं असं की 1971च्या निवडणुकीत इंदिरा गांधींच्या विरोधात लढलेल्या राजनारायण यांनी निवडणुकीत हेराफेरी झाल्याचा आरोप केला. राजनारायण कोर्टात पोहोचले. हा खटला जवळपास 4 वर्ष कोर्टात सुरू होता. अखेर 1975 मध्ये सुप्रीम कोर्टाने इंदिरा गांधी यांना दोषी ठरवून त्यांची निवडणूक रद्द केली. इंदिराजींना हा निर्णय पटला नाही, त्यांनी राजीनामा दिला नाही. उलट 25 जून रोजी संपूर्ण देशामध्ये आणीबाणी लागू केली. विरोधी पक्षांच्या नेत्यांना तुरुंगात टाकलं गेलं. आणीबाणीच्या या निर्णयानंतर जनता काँग्रेसच्या विरोधात गेली. 2 वर्षांनी 1977 मध्ये देशात आणीबाणी उठल्यानंतर निवडणुका जाहीर झाल्या. विरोधी पक्षनेते चंद्रशेखर, अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई, चौधरी चरण सिंग, JP Rajnarayan या नेत्यांची तुरुंगातून सुटका झाली. देशातलं वारं हे पूर्णपणे काँग्रेसच्या आणि इंदिरा गांधी यांच्या विरोधात होतं. इंदिरा गांधी रायबरेली मतदारसंघातून उमेदवार होत्या. त्यांच्यासमोर जनता दलाकडून राजनारायण उमेदवार होते. त्या काळी रायबरेलीमध्ये काँग्रेसकडे सर्वात मजबूत कॅडर होतं. पण आणीबाणीनंतर जे कट्टर कार्यकर्ते होते त्यांनी पक्षाच्या पदांचा राजीनामा तर दिलाच. प्रचारासाठी इंदिरा गांधी रायबरेलीच्या प्रत्येक गल्लीत पोहोचल्या, पण आणीबाणीनंतर इथलं जनमतही काँग्रेसच्या विरोधात होतं. निवडणूक पार पडली. 20 मार्च रोजी मतमोजणी सुरू झाली. मतमोजणीसाठी पेट्या उघडल्या. त्यावेळी निवडणूक अधिकारी विनोद मल्होत्रा होते. निवडणुकीचे निकाल आले आणि इंदिरा गांधी या निवडणुकीत रायबरेलीतून 55,000 मतांच्या फरकाने पराभूत झाल्या. या निकालावर कुणाचाच विश्वास नव्हता. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ML Fotedar यांच्याकडून फेर मतमोजणीसाठी विनोद मल्होत्रा यांच्यावर दबाव टाकण्यात येत होता.
फेरमतमोजणी झाली, निकाल बदलला नाही. तिसऱ्यांदा मतमोजणी झाली तरीही निकाल बदलला नाही. इंदिरा गांधी यांचा राजनारायण यांच्याकडून 55,202 मतांनी पराभव झाला. त्यांना 1,22,517 मतं मिळाली. राजनारायण यांना 1,77,719 मतं मिळाली. जनता दलाने देशातील 542 पैकी 296 जागा जिंकल्या. निकालाच्या दिवशी इंदिरा गांधी त्यांच्या सफदरजंग रोड येथील निवासस्थानी अगदी रात्री उशिरापर्यंत त्या निकालाची आकडेवारी ऐकत होत्या. शेवटी पराभव झाल्याचं त्यांना मान्य करावं लागलं. त्या रात्री त्यांच्या खोलीत एक भयंकर शांतता पसरली होती. त्या त्यांच्या खोलीतून 4 दिवस बाहेर आल्या नव्हत्या. इंदिरा गांधी निवडणुका संपल्यानंतर 3 महिने अगदी शांत राहिल्याचं म्हटलं जातं. पराभवानंतर इंदिरा गांधींनी 22 मार्च 1977 रोजी निवडणुकीचा निर्णय स्वीकारला आणि तत्कालीन कार्यवाहक राष्ट्रपती BD Jatti यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. 25 मार्च 1977 रोजी जनता पार्टी आघाडीचे नेते म्हणून मोरारजी देसाई यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. पण इकडे इंदिरा गांधी अजूनही पराभवाच्या धक्क्यातून बाहेर पडल्या नव्हत्या. ज्येष्ठ पत्रकार नीरजा चौधरी यांनी त्यांच्या how prime minister decides या पुस्तकात लिहिलेलं की निवडणूक हरल्यानंतर इंदिरा गांधी यांनी त्यांच्या दोन्ही सुनांना सोनिया आणि मेनका गांधी यांना त्यांच्या मुलांसह हिमाचलमधील त्यांची मैत्रीण सुमन दुबे यांच्या घरी पाठवलं आणि राजीव गांधींना मुंबईला पाठवलं, जेणेकरून त्यांना खाजगी विमानाची व्यवस्था करता येईल. हे विमान कशासाठी? तर गांधी कुटुंब देश सोडून जाऊ शकेल यासाठी. राजीव गांधी मुंबईला आल्याची बातमी इंटेलिजन्स ब्युरोपर्यंत पोहोचली. आयबीच्या सहसंचालक VV Nagarkar यांनी ही गोष्ट पंतप्रधान मोरारजी देसाई यांना कळवली. देसाईंनी ही बाब जयप्रकाश नारायण यांना कळवली. जनता दलामुळे भारताच्या माजी पंतप्रधानांनी आपल्या कुटुंबासह देश सोडला असा मेसेज जनतेपर्यंत जाऊ नये असं या दोन्ही नेत्यांना वाटत होतं. मग मोरारजी इंदिरा गांधींच्या भेटीला गेले. आम्ही जरी सत्तेत आलो तरी तुमचं कुटुंब देशात पूर्णपणे सुरक्षित असेल अशी ग्वाही त्यांनी दिली. तेव्हा इंदिराजींनी आपला मुलगा संजय गांधी यांच्या सुरक्षेची हमी मागितली. सुमारे 2.5 वर्ष जनता दलाचे सरकार होते. 1980ची निवडणूक लागली. जनतेने पुन्हा एकदा काँग्रेसला पसंती दिली होती आणि पूर्ण बहुमत घेऊन काँग्रेस सत्तेत आली. आता याच रायबरेलीमधून राहुल गांधी निवडणुकीत उतरले आहेत. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधींनी अमेठीऐवजी रायबरेली मतदारसंघ का निवडला असेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लगावबत्तीचा लोकसभेचा दौरा पाहत राहा.